तर आपण दिनदर्शिका या घटकाविषयी माहिती घेऊया. दिनदर्शिकेमध्ये इंग्रजी वर्ष आणि मराठी वर्ष, लीप वर्ष, सामान्य वर्ष यासोबतच एकाच महिन्यामध्ये किती वेळा वार तो येतो, त्यासोबत कोणत्या तारखेला समान वार येतात याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. तर इंग्रजी महिन्यामध्ये 31 दिवस ज्या महिन्यामध्ये असतात असे महिने आहेत जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर. म्हणजेच यामध्ये 7 जे आहेत महिने ते 31 दिवसांचे, इंग्रजी महिन्यामध्ये 31 दिवसांचे महिने हे 7 आहेत. तर 30 दिवसांचे महिने एप्रिल, जून, सप्टेंबर, नोव्हेंबर म्हणजे 4 महिने हे 30 दिवस असणारे आहेत. 28 किंवा 29 दिवस असणारा महिना आहे तो म्हणजे फेब्रुवारी हा महिना आहे. हा महिना लीप वर्षामध्ये 29 दिवसांचा असतो, तर सामान्य वर्षामध्ये 28 दिवसांचा असतो. त्यासोबतच मराठी महिने जर आपण पाहिले तर 31 दिवस असलेले महिने वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद म्हणजेच आपल्याला इथं 5 आणि 30 दिवस असलेले महिने जर आपण पाहिले अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन हे एकूण 6 महिने आहेत. आणि काही वेळा चैत्र महिना हा 30 किंवा 31 दिवसांचा असतो, तो महिना आहे चैत्र आणि तो आहे एक. अशा पद्धतीनं 12 महिने हे मराठी आणि इंग्रजी वर्षामध्ये वेगवेगळ्या महिन्यांचे दिवस हे वेगवेगळे येतात. आता आपण असं पाहू की कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस असतात आणि 5 वेळा येणारा वार हा किती वेळा, 5 वेळा येणारा जो वार आहे त्याची संख्या किती आहे, 1, 2, 3 ते पाहू. तर 29 दिवस महिन्याचे असतील म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये लीप वर्ष असेल आणि 29 दिवस त्या महिन्यात असतात. तर 5 वेळा 1 तारखेला लीप वर्षामध्ये 1 फेब्रुवारीला जो वार असेल त्याचा जो 1 तारखेचा जो वार येईल, 1 तारखेला फेब्रुवारी महिन्यामध्ये जो वार येईल लीप वर्षामध्ये तो 5 वेळा येतो. किती वार आहे एक 30 दिवसांचे जे महिने आहेत, जे 4 महिने आहेत इंग्रजी वर्षामध्ये, तर त्या इंग्रजी वर्षामध्ये 2 वेळा 5 वेळा येणाऱ्या वारांची संख्या ही 2 आहे. म्हणजे 1 आणि 2 तारखेला जो वार असेल तो वार हा 1 तारखेचा वार जो असेल तो 5 वेळा येईल आणि 2 तारखेचा वार देखील 5 वेळा, म्हणजे अशी 2 वेळा 5 वेळा वार या महिन्यात येतात. 31 दिवसांचा जो महिना आहे त्याच्यामध्ये 1, 2, 3 तारखेचे वार हे 5 वेळा, म्हणजे 1, 2, 3 असे 3 वेळा 5-5 वार एकाच महिन्यामध्ये 1 तारखेचा, 2 तारखेचा आणि 3 तारखेचा येतात. आता तारीख, दिनांक यांचे समान वार, म्हणजे आपण कोणताही महिना, कोणतेही वर्ष जरी बघितलं तर असं आपल्याला, आपण जर दिनदर्शिकेचं निरीक्षण केलं तर असं आपल्याला लक्षात येईल की जो वार 1, 1, 8, 15, 22, 29 या दिवशी, म्हणजे 1 तारखेला जो वार असेल 8, 15, 22, 29 या तारखेला समान वार असतो. 2, 9, 16, 23, 30 या तारखेला समान वार असतो. 3, 10, 17, 24, 31 या तारखांना समान वार असतात. म्हणजे आपल्याला जर पुढच्या महिन्याची तारीख किंवा मागच्या महिन्यांची तारीख याचा जर आपल्याला थोडासा अभ्यास करायचा असेल किंवा जाणून घ्यायचा असेल तर त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्याला माहिती असतील तर कमीत कमी वेळामध्ये आपण ते वार काढू शकतो. त्यासोबतच आपल्याला वार आणि व त्या महिन्यामध्ये 31 दिवसांचा जर महिना असेल तर आपल्याला 31 दिवसाचा महिना असेल तर वारामध्ये 3 दिवसाचा फरक असतो. 30 दिवसाचा महिना असेल तर 2चा फरक असतो. 28चा 29चा असेल तर 1 तास 2, 28चा असेल तर 0. म्हणजे जो आपला वार या महिन्यात असेल आणि पुढचा महिना जर 31 दिवसाचा असेल तर त्यामध्ये 3 दिवसाचा फरक पडतो. 30 दिवसाचा असेल तर 2 दिवसाचा फरक पडतो. त्यानंतर 29 दिवसाचा असेल तर 1 दिवसाने फरक पडतो, 1 दिवसाने वार पुढे ढकलतो. पण 28 दिवसाचा पुढचा महिना असेल तर कोणताच त्यामध्ये फरक पडत नाही. म्हणजे जर 1 जानेवारीला <clears throat> सोमवार असेल तर लीप वर्ष नसेल तर 1 तारखेला म्हणजे 1 फेब्रुवारीला त्यामध्ये लीप वर्ष नसेल तर तोच वार येईल. 29 म्हणजे लीप वर्ष असेल तर मंगळवार येईल. पुढचा महिना जर त्या ठिकाणी 30 दिवसाचा असेल तर 2 आणि 31 असेल तर 3, अशा पद्धतीने जे फरक आहेत ते फरक आपल्याला जाणवतात आणि दिसून येतात. त्यानुसार आपल्याला पुढील बदल त्या ठिकाणी आपल्या महिन्यामध्ये वारामध्ये होताना दिसून येतात. त्यानंतर आपल्याला पाहायचं की 1 फेब्रुवारी 2016 ला सोमवार होता तर 1 मार्च 2016 या दिवशी कोणता वार असेल असा आपला पहिला प्रश्न आहे. 1 सोमवार, 2 मंगळवार, 3 बुधवार, 4 रविवार.
तर आपल्याला 1 फेब्रुवारी ते 1 मार्च, तर यामध्ये आपल्याला 1 फेब्रुवारीला सोमवार होता. फेब्रुवारीचे आपण दिवसानुसार किंवा फरकानुसार जरी काढलं तरी 1 मार्च म्हणजे त्यामध्ये जो बदल होत आहे तो 28-29 दिवसांचा होत आहे. त्यामुळं आपण जर 1 फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे 29 दिवस आणि प्लस 1 दिवस म्हणजे 30 दिवस, 30 7 चौक 28 म्हणजे 2 दिवसांचा या ठिकाणी आपल्याला फरक येतोय. परंतु आपण इथे 29 दिवस धरल्यामुळं त्या ठिकाणी एका दिवसाचा फरक आपल्याला जाणवेल, म्हणजे या ठिकाणी मंगळवार याचं उत्तर असेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, 2016 साली नाताळची सुट्टी रविवारी आली तर 2017 साली महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी येईल? पर्याय आहेत 1 सोमवार, 2 रविवार, 3 मंगळवार, 4 शनिवार. तर एकाच वर्षामध्ये नाताळ आणि महाराष्ट्र दिन हे जे 2 सण आहेत ते एकाच दिवशी येतात, परंतु त्यासाठी वर्ष एक लागतं. म्हणजे 2016 मध्ये महाराष्ट्र दिन आणि नाताळ हा एकाच वारी येईल, परंतु या ठिकाणी 2017 येईल, म्हणजे 2017ला त्याचा वार एकाने पुढे जाईल. म्हणजे या ठिकाणी नाताळची सुट्टी रविवारी आली म्हणून 2016 मध्ये आणि म्हणून 2017ला महाराष्ट्र दिन हा त्याच्या समोरच्या वारी येईल, म्हणजे रविवारच्या नंतर येतो सोमवार, म्हणून पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर असेल. त्यासोबतच आपण हे जे उदाहरण आहे ते दिवसानुसार सुद्धा आपल्याला काढता येईल की नाताळ हा 25 डिसेंबर या दिवशी असतो. 25 डिसेंबर आणि 31 डिसेंबर पर्यंतचे 6 दिवस जानेवारीचे आपण पाहिले, जानेवारीचे 3 फेब्रुवारी, जानेवारीचे 3 दिवसाचा फरक असतो. फेब्रुवारी हा 2017 मध्ये 28 दिवसाचा येणार आहे म्हणून काहीच फरक येणार नाही. 1 मार्च 2 दिवस आणि एप्रिल जो आहे तो मार्चचे 3 दिवस आणि एप्रिलचे 2 दिवस आणि मेचा 1 दिवस, 6 आणि 3 15 या ठिकाणी आलं. 7 ने भागितलं तर 2 येईल आणि बाकी आपली 1 राहते. तर म्हणजे त्याच्या पुढचा दिवस म्हणजे रविवारच्या समोरचा दिवस जो असेल तो सोमवार येईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण मांडणी करू किंवा डायरेक्टली सुद्धा याचं उत्तर काढू शकतो. तर रमेशचा जन्म, तिसरा प्रश्न, गुरुवार दिनांक 15 जून 2011ला झाला, तर त्याच्या पाचव्या वाढदिवसा दिवशी कोणता वार असेल? एक मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. तर 15 जून 2011, मग 2000 जे 12 आहे, 2012ला कोणत्याही सामान्य वर्षामध्ये एकचा फरक पडतो, पण 2012 हे लीप वर्ष असल्यामुळे इथं 2, 2013ला 1, 2014 1, 2015 1 आणि 2016 म्हणजे पाचव्या वर्षी 2चा फरक पडेल. 3 7, 7 आणि 7 भागिले 7 म्हणजे 1 येईल. म्हणजे यामध्ये कोणताच फरक आपल्याला पडणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 गुरुवार, म्हणजे पाचव्या त्याच्या वाढदिवशी तोच वार येईल, म्हणजे गुरुवार येईल. चौथा आहे, पुढीलपैकी कोणत्या महिन्यात नेहमी 5 वेळा 3 वार येतात? 1 एप्रिल, 2 जून, 3 सप्टेंबर, 4 ऑक्टोबर. तर आपल्याला यासाठी महत्वाचं लक्ष ठेवायचं की 3 वार ज्या महिन्यामध्ये 31 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 5 वेळा 3 वार येतात. या ठिकाणी आपलं पाहिले 31 दिवस असणारे जे 1, 2, 3 तारखेचा वार आहे तो 5 वेळा येणाऱ्या वारांची संख्या 3 असते आणि यामुळं एप्रिल, जून, सप्टेंबर हे तीनही महिने जे आहेत ते 30 दिवसाचे आहेत. तर ऑक्टोबर हा 31 दिवसांचा महिना, म्हणून ऑक्टोबर महिन्यामध्ये 5 वेळा 3 वार येतील. तर अशा पद्धतीनं आज आपण दिनदर्शिका या घटकामध्ये महिन्यामध्ये येणारे वार, कोणत्या तारखेला समान वार येतात, कोणता महिन्यामध्ये किती दिवस असल्यानंतर किती वारांचा फरक पडतो, किती वाराने ते पुढे जातात हे, आणि त्यासोबतच आधारित या घटकांच्या संलग्न असलेले उदाहरणं आपण पाहिले. धन्यवाद.